नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी खास गुड न्यूज आलेली आहे. मकर संक्रांतीसाठी डिसेंबर आणि जानेवारी महिन्यातले 2 हप्ते मिळणार आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीची गिफ्ट देणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिवाळीचा हप्ता ॲडव्हान्स दिला होता. आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने फडणवीस सरकार लाडक्या बहिणींची संक्रांत गोड करणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्यामुळे आता लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्यातील 1500 रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. मात्र आता बहिणींची प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे 2 हप्ते संक्रांतीआधी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीआधी 3000 रुपये जमा होणार आहे. डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्ते 275 कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर टाकण्यात आलेला आहे. सध्या अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्याबाबत सध्या कोणतेही आदेश नसल्याचं सांगण्यात येत आहे. नव्याने आलेल्या अर्जाची तपासणी शेवटच्या टप्प्यात आहे. लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी खूप फायदेशीर ठरली. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधीच देण्यात आला होता. आता डिसेंबर महिन्याचा हप्त्याच्या पैशाची लाडकी बहीण वाट पाहते. लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार आहे. त्यासाठी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी फडणवीस सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तर दुसरीकडे मार्चमध्ये अर्थसंकल्प अधिवेशनात लाडक्या बहिणींना वाढवून हप्ते देण्याबाबत निर्णय होणार असल्याचेही समजते. त्यामुळे बहिणींची संक्रांत यंदा गोड होणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.